यावेळेला महायुतीचा एकच उमेदवार असेल, त्यामुळे तुम्ही संभ्रम अवस्थेत राहू नका. आजपासूनच कामाला लागा. आपल्याला कराड उत्तरमध्ये परिवर्तन करायचं आहे, असं आवाहन भाजपचे किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी केले. हेळगाव तालुका कराड येथे भाजपची परिवर्तन यात्रा व निर्धार मेळावा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. परिवर्तन यात्रेचे आयोजक भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे तसेच महेशबाबा जाधव, शंकरराव शेजवळ, प्रमोद गायकवाड, राजेंद्र चव्हाण, दीपालीताई खोत, नवीन जगदाळे तसेच मान्यवर ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी रामचंद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, मनोजदादा घोरपडे, रामकृष्ण वेताळ यांनी विद्यमान आमदारांवर निशाणा साधत पंचवीस वर्षात काय केले असा सवाल व्यक्त केला.
आणि मी हेळगावच्या व्यासपीठावरून सांगतोय, इथल्या गणपतीचा ज्याने आशीर्वाद घेतला त्या शंभर टक्के तो यशस्वी माणूस होतो. या वेळेला महायुतीचा एकच उमेदवार असेल. तुम्ही संभ्रमावस्थेत राहू नका, आजपासून कामाला लागा. आणि या वेळचा इथला निष्क्रिय बिनकामाचा आमदार बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूया. आपण हा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सरपंच ॲडव्होकेट शिवराज पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी सूत्रसंचालन केलं ते आमचे तरुण सहकारी श्रीकांत, आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी परिवर्तन का करायचं या संदर्भात आपल्याला चर्चा करायला आम्ही सगळे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी आलेलो आहोत. मी येता येता बघितलं की काहीतरी विकास कामाचे बोर्ड लागले, किती वर्षाचे बोर्ड आहेत याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे. तिथं शिवाजी आहेत, ज्येष्ठ सगळे किसन आहेत, आपण इथून सुरुवात करूया. पलीकडे ग्रामपंचायत पण तुमच्या मागणीतनं झालेले, ती काय आमदारांनी बांधलेली नाही, यांच्या गावाला माहित आहे. या मंदिराच्या पुढे दोन सभागृह हे पण आमदारांनी बांधलेले नाहीत, हे सगळ्या गावाला माहित आहे. अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाला या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण पैसे दिले. गणपती विसर्जनासाठी जाणाऱ्या रस्त्यावर पण आपण पैसे दिले. मराठी शाळेच्या कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याला पण पैसे दिले. पीएचसी जे केंद्र आहे हेळगावचं यासाठी दोन डॉक्टरच्या निवासस्थानाला पैसे दिले. ग्रामपंचायतच्या समोरचं कॉन्क्रिटीकरण केलं. या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे उदय महाराजांनी नुकतेच नरसिंह मंदिराच्या सभा सभा मंडपासाठी दहा लाख रुपये दिले. दलित वस्तीमधून साडेनऊ लाख रुपये या ठिकाणी मंजूर झालेले. ही झाली काम. याने हक्कानं सांगतो, हे आम्ही केलेलं आहे आणि हेळगाव मधला एकही नागरिक हे नाकारू शकत नाही. नुकतंच या ठिकाणी हेळगावचा समावेश डोंगरी गावातली झाले. आता आमच्या हेळगावच्या विद्यार्थ्यांना डोंगरीचं दोन टक्क्याचं आरक्षण मिळेल, डोंगरीचा दाखला असताना शैक्षणिक सवलत मिळते. हे लाभ गेली पंचवीस वर्ष सत्तेत असणाऱ्या आमदारांनी हेळगावला का दिले? तुमच्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून काही विषय मी बोलतोय. हेळगाव हे गाव कराड तालुक्यातलं डोंगरी भागातलं गाव, पण तरी त्याला डोंगरी दाखला मिळत नव्हता. पंचवीस वर्ष, त्याच्या अगोदर दहा वर्ष इथे एकाच घरात सत्ता आहे. मग हेळगावचा समावेश डोंगरी गावात का झाला नाही? माझ्या शेतकऱ्यांच्या पोरांना डोंगरीचा दाखला मिळत नव्हता, ऍडमिशन घेताना अडचणी होत होत्या, मेरिट कमी जास्त होत होतं, आमच्या मुलांना शिक्षणची फी माफ होत नव्हती. पी डी पाटील साहेबांनी त्यांचा मुलगा आमदार बाळासाहेब पाटील हे पंचवीस वर्ष कराड उत्तरचे आमदार आहे. त्यांचे साडे सतरा वर्ष ते सत्तेत आहे, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्तेत आहे. आणि विशेष म्हणजे त्यातले अडीच वर्ष ते चार नंबरचे कॅबिनेट मंत्री सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. पण आदरणीय पी डी पाटील साहेबांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं का? अजून धनगरवाडीचं पाणी आलं नाही, आम्ही येत्या आठ दिवसात ते पाणी सोडतोय. मग जो मुलगा आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही तो या हेळगाव हेळगाव हेळगावकरांच्या आपल्या हेळगावच्या जनतेचं स्वप्न काय पूर्ण करणार?
कधीतरी प्रश्न विचार बघा, कधीतरी हे मूलभूत प्रश्न आहे. मला आठवतंय हेळगावमध्ये दोन हजार तेराला जवळजवळ सहा सिमेंट कॉन्क्रीटचे बंधारे बांधले, गोसावीवाडीला बांधले, बानुगडेवाडीला बांधले, पाडळीला बांधले, गायकवाडवाडीला बांधले, घोडपवाडीला बांधले, निगडीला बांधले. दोन हजार तेरा साली या भागाचा दुष्काळ देण्यात घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक ओढ्यावर बंधारे बांधले. हेळगाव, पाडळी, गायकवाडवाडी, बानुगडवाडी सगळी मंडळी आली. दादा आता फेब्रुवारीत पाणी संपलं, ऊस उभा आहे. आमची निगडीचे सरपंच आहेत, ते आले, दादा पाणी संपलं, ऊस न्यायला पाहिजे, ऊस जळायला लागला. शेवटी शेवटी दहा टोळ्या टाकून या ठिकाणी वाळलेला ऊस या सगळ्या गावातलं वर्धन घेऊन गेला. त्यावेळी कुठं होतं सह्याद्री? का नाही गेला? ऊसाचं राजकारण करून ऊस नेणार नाही, तुम्ही मग तिकडे दिलं तर तो दम देऊन गेली तीस पस्तीस वर्ष तुम्हाला आम्हाला कोंडून ठेवले, गुलामगिरी ठेवले. आता माझा पण कारखाना आहे, मनोजदादांचा पण कारखाना आहे. आता आपल्या कदमवाचा शेतकरी घाबरत नाही, ऊस इकडे तिकडे देतो, जर्मन शुगरला देतो, घाबरत नाही. इतरत्र ऊस गेला की आम्ही सह्याद्रीचे मालक आहोत, आम्ही सह्याद्रीचे सभासद आहे, पण आमचा ऊस इतरत्र गेला की त्या कारखान्यावर सही करायला होते. आम्ही मालक आहे, मालकाला माफीनामा घ्यायला होतो. आदरणीय चेअरमन साहेब, मी इतरत्र ऊस घालवलेला आहे, आपण माझी सभासदाची साखर बंद केलेली आहे, मी परत इतरत्र ऊस घालवणार नाही, मला माफ करावे, माझी साखर चालू करावी. होतंय का नाही? लिहून दिला जातो का नाही माफीनामा? मिळतील का? एक रुपये पीक विमा मिळेल, दुधाला सात रुपये भाव वाढवून दिलेला मिळेल. सगळ्या योजना मला सांगतील की पण मला वेळेचं बंधन आहे आणि म्हणून सगळं चालू ठेवायसाठी आपल्याला राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणावं लागेल, आणावं लागेल ना. हे सगळं सुरू ठेवायला राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणावं लागेल आणि ते महायुतीचं सरकार आणण्यासाठी कराड उत्तरमध्ये काय करावं लागेल? मोठ्यांना कराड उत्तरमध्ये परिवर्तन करावं लागेल. निष्क्रिय बिनकामाच्या आमदाराला घरी घालवावं लागेल.
बरं, ही एकटा धैर्यशील वेताळ करू शकतो का? एकटा मनोज घोरपडे करू शकतो का? एकटा रामकृष्ण वेताळ करू शकतो का? करू शकतो मी? आमच्या एका मताने करू शकतो का? मग काय करावं लागेल? इथं बसलेल्या सगळ्यांनी समजावं लागेल की तुम्हाला स्वतःला आमदार व्हायचं, न्याय तुम्हाला पाहिजे, वैयक्तिक लाभ.
गाव गेले अनेक वर्ष दुष्काळाचा सामना करतोय. हेळगाव असेल, पाडळे असेल, गोसाईवाडी असेल, बानुगडेवाडी असेल, हा मसूरचा सगळा भाग आहे. या भागामध्ये अनेक दिवस शेतीला पाणी नव्हतं, किंबहुना पिण्याच्या पाण्याची सुद्धा अनेक वेळा आपल्या सगळ्यांच्या समोर अडचण आलेली होती. याच विभागानं इथल्या नेतृत्वाला अनेक वेळा निवडून देण्याचं काम केलं, परंतु सलग पंचवीस वर्ष या विधानसभेचं नेतृत्व करत असतानाही त्यांना या विभागाचा पाण्याचा प्रश्न सोडवता आला. आणि हे खरं दुर्दैव आहे. या देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आलं, राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार आलं आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून या देशामध्ये निर्णय करण्यात आला. पंतप्रधान सिंचाई योजनेच्या माध्यमातून या राज्यातल्या अनेक प्रकल्प, हे पाण्याचे प्रकल्प, प्रलंबित असणारे प्रकल्प पूर्ण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. तुमच्या गावात सुद्धा काय बॅनर लावले असेल, बोर्ड लावले असेल, त्या बोर्डावरती कामं दाखवलेले आहेत. कधीतरी या गावातल्या नागरिकांनी त्या कामांचा उहापोह करावा, विचार करावा. जे काम आहे त्या कामाच्या जागेवर जाऊन तपासून बघावं, तिथं खरं काम झालंय का? तुम्ही पंचवीस वर्षाची यादी करून बोर्डावर लावता. ज्यांचं कर्तृत्व कर्तृत्व चांगलं आहे अशा लोकांना या बोर्ड लावण्याची गरज भासत नाही. परंतु जी कामं महायुतीच्या सरकारने केली तीही कामं त्या बोर्डावर तुम्ही लावता. अनेकची कामं आपल्याला सांगितलं, बानुगडे सरांनी केली, धैर्यशील दादांनी केली, मी काय कामं टाकली, आपले कनसे साहेबांनी काय कामं टाकली, सगळी कामं तुमच्या बोर्डावर टाकली. नवे नवे जलजीवन मिशन ही या देशाच्या पंतप्रधानांच्या स्वप्नातलं जलजीवन मिशन ही योजना आहे. या देशाच्या प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जलजीवन मिशनचं काम चालू आहे. ती योजना पंतप्रधानांची योजना, त्याचंही काम तुम्ही तुमच्या बोर्डावर टाकलं.
किती तुम्ही लोकांची दिशाभूल करता हे खऱ्या अर्थानं सांगण्यासाठी ही परिवर्तन यात्रा आपण काढलेली आहे. देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं दहा वर्ष सरकार काम करतंय. राज्यामध्ये मध्यंतरी देवेंद्रजींचं पाच वर्ष सरकार होतं. पाच वर्षामध्ये अनेक निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी, महिला भगिनींच्यासाठी देवेंद्रजींच्या काळामध्ये, दहा वर्षामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये झाले. आम्ही हेळगावच्या व्यासपीठावरून सांगतोय, इथल्या गणपतीचा ज्याने आशीर्वाद घेतला त्या शंभर टक्के तो यशस्वी माणूस होतो. या वेळेला महायुतीचा एकच उमेदवार असेल. तुम्ही संभ्रमावस्थेत राहू नका, आजपासून कामाला लागा. आणि या वेळचा इथला निष्क्रिय बिनकामाचा आमदार बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूया. आपण हा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर जी आयती कामं होतील त्या कामावर त्या ठिकाणी न्यायचं, बोर्ड लावायचे, हा उद्योग अलीकडे फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आज आपण बघतोय प्रत्येक बोर्डच्या शेजारी दुसरा बोर्ड लागतोय, पण त्यासाठी काय कोण पैसे देत नाही, कोण लावा मानायला जात नाही. तर या ठिकाणी लोकच उत्स्फूर्तपणे या ठिकाणी चाललंय हे चुकीचं आहे आणि या भूमिकेतून त्या ठिकाणी शेजारी बोर्ड लावताय. आज आपण बघतोय पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा रस्ता सुद्धा या ठिकाणी आता शेवटच्या स्टेपमध्ये ते सुद्धा मंजुरी येईल. या ठिकाणी हेळगाव असेल, ह्या गावातनं जाणारं जे काय अंतर आहे ते सुद्धा या ठिकाणी दोन्ही साईडला गटर होतील, चांगल्या पद्धतीने संपूर्ण रुंदीने तो रस्ता होईल आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या गावचा बराचसा भाग या ठिकाणी त्या माध्यमातून जे काय रस्त्याचा प्रलंबित इतक्या वर्षाचा प्रश्न आहे तो सुद्धा येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के मार्गी लागेल. परंतु येत्या आठवडाभराच्या आत या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये धनगरवाडीचं सुद्धा पाणी काढण्याचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर या योजनेला खऱ्या अर्थाने गती दोन हजार चौदा ते एकोणीस जे काही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये जास्तीत जास्त या योजनेला गती मिळाली. या दोन्ही योजनांना त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि आता सुद्धा हे शासन युतीचं आल्यानंतर महायुतीच्या सरकारमध्येच या योजनेला परत एकदा आपण चांगल्या पद्धतीने गती दिली आणि ही एक त्यांच्या वडिलांनी पाहिलेलं स्वप्न या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पूर्ण झालेलं पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं फक्त आजपर्यंत पंचवीस वर्ष जर आपण बघितलं तर आजही प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी लोक म्हणतात आम्हाला ह्या रस्त्यावर कॉन्क्रीट करायचं आहे, इकडे गटर बांधायचे आहे, संपूर्ण मतदारसंघामध्ये बघितलं तर अशा पद्धतीचा बॅकलॉग आपल्याला पाहायला मिळेल. आणि या लोकप्रतिनिधीला तरी सुद्धा चौदा ते एकोणीस आणि युतीच्या शासनातनं बऱ्याच वेळा पंचवीस पंधरा असेल प्रत्येक हेडमधनं पैसे आणण्याचा प्रयत्न केला. आता सुद्धा या अडीच वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निधी या ठिकाणी आपण टाकला, म्हणून कुठंतरी त्यातली त्यात फार गरजेची काम आपल्याला झालेली पाहायला मिळत आहेत. त्यांनी जर व्यवस्थित काम केलं असतं तर आमच्याकडे काम मागायला याची लोकांना गरजच लागली नसती. त्या ठिकाणी परिपूर्ण विकास झाला असता. आपण जर बघितलं शेजारचे मतदारसंघ, आज मानला तिकडे एकशे तीस एकशे चाळीस किलोमीटर पाणी जातं आणि आम्हाला सात किलोमीटरवर या ठिकाणी हे पाणी देता येत नाही. आमचं खरं तर दुर्दैव म्हणायला काय हरकत नाही. आणि सगळ्या बाजूला फार अडचणी आहेत. आज तारळीचा पन्नास ते शंभर मीटर करायचा विषय आहे. आज राजाचं कुर्ल असेल या ठिकाणी शेजारी नागझरी आहे, या गावाचा सुद्धा पाण्याचा प्रश्न अडचणीचा आहे. आता शामगावचा प्रश्न टेंभूच्या माध्यमातून या ठिकाणी सुटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु ही सर्व जी कामं जर बघितली तरी युतीच्या आणि महायुतीच्या शासनाच्या काळामध्ये झालेली आहे. आज आपण बघतोय महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आज लाडकी बहीण योजना आहे.